नमस्कार. नवरात्र विशेष आजची दुर्गा या विशेष मालिकेच्या या भागात मी आपले पुन्हा एकदा स्वागत करते. आता माझ्याशी संवाद साधण्यासाठी स्टुडिओमध्ये आहेत माननीय जोन जोसेफ बारदेसकर, की ज्या एक प्रसिद्ध व्यावसायिक आहेत. नमस्कार मॅडम, आपले स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मॅडम, आपण सध्या एक रिसॉर्ट यशस्वीपणे चालवत आहात, पण त्याआधी आपल्या प्रेक्षकांना पार्श्वभूमी सांगा, कौटुंबिक आपली.
मी मूळची बेळगावची आहे. म माझं लग्न होताना आम्ही पाच बहिणी, मी सर्वात मोठी. मग मला भाऊ नाही. मग वडील वारले वर्षाच्या आतच आमचं लग्न झालं आणि मिस्टर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते. ते लग्ना अगोदर मला इंग्लिश आणि कोंकणी एवढंच येत होतं, मराठी नाही. आता लग्नानंतर मराठी शिकले मी. मग लग्न झाल्यावर आम्ही Kolhapur ला आलो आणि तिथं यांच्या ट्रेनिंगला यांना जावं लागलं बऱ्याच ठिकाणी. त्यावेळेला मी गावी थांबून सासूबाईंकडनं चुलीवर भाकरी वगैरे करायला शिकले आणि तिथं मला जरा आवड निर्माण झाली गावाकडे राहण्याची वगैरे, काहीतरी आपलं डेव्हलप करायचं. पण यांच्या बदलीमुळे आम्हाला कुठंच जाता येत नव्हतं. म्हणजे जसं त्यांचं Kolhapur पोस्टिंग आलं, थोडं जमीन त्यांनी घेतली अंदूरला आणि मग त्या निमित्ताने आम्ही म्हटलं तिथं काहीतरी डेव्हलप करावं.
हं, हं.
ते रिटायर झाल्यानंतर आम्ही तिथं रिसॉर्ट वगैरे सुरू केलं.
अच्छा, मग आता तुम्ही एक रिसॉर्ट यशस्वीपणे बघत आहात, पण त्याच्या आधी आपण नतालिया डेअरी नावाने एक डेअरी चालवत होतात आणि ज्याचा मिल्क सप्लाय हा गोकुळसारख्या एका प्रसिद्ध डेअरीला होत होता. तर याबद्दल आपण काय सांगाल, याकडे आपण कसं वळाला?
गावाकडची निर्माण झाली मग आम्हाला ते ऑर्गॅनिक काहीतरी जेवण पाहिजे होतं. ऑर्गॅनिक पाहिजे तर आपल्याला गांडूळ खत पाहिजे, गांडूळ खत पाहिजे तर मग शेण कुठनं आणणार? मग आम्ही म्हटलं की आपण डेअरी सुरू करू. मग डेअरीला आम्ही ते म म्हशी आणल्या, काहीतरी शंभर एकशे दहा म्हशी होत्या. ते दूध गोकुळला जात होतं. स दिवसा नाही म्हटलं तर आठशे लिटर दूध गोकुळला आम्ही देत होतो. त्यात एक म्हैस आमची सतरा लिटर पर डे देत होती. त्याच्यातसुद्धा मला अवॉर्ड मिळाला की दिवसाला एवढं दूध देते म्हणून. मी वैयक्तिक सगळं लक्ष देऊन बघत होते.
मिस्टर नोकरीला असल्यामुळे ते काय पर्सनली येऊ शकत नव्हते, पण त्यांचं मार्गदर्शन मला होतंच सारखा. मग ते गोकुळ डे हे नताले डेअरी, गांडूळ खत ते सुद्धा आम्ही बऱ्याच ठिकाणी पुणा, मुंबई, रत्नागिरी इकडं जात होतं आपलं. मग सध्या आता डेअरी बंद आहे आणि मग आम्ही रिसॉर्टकडे वळलो.
अच्छा, आता आपण नोहाज पॅराडाईज या नावाने अंदूरचं जे डॅम आहे गगनबावड्याजवळ, त्याच्या अंदूर डॅमच्या बॅकवॉटरजवळ आपलं नोहाज पॅराडाईज नावाने एक रिसॉर्ट आहे.
हो,
तर या रिसॉर्टची, कारण आपण बघतो की गगनबावडा परिसरातच जर घेतलं तर अनेक रिसॉर्ट्स आता सुरू झालेले आहेत, पण आपल्या नोहाज पॅराडाईजचं वेगळेपण आपण काय सांगाल?
सुरू होतं. आता नोहाचं फुल फॉर्म म्हटलं तर एन ओ ए एच आहे. म्हण N is for naturopathy, O is for organic, A for Ayurvedic, H is healthy abode, असं त्याचं फुल थीम आहे. आणि सगळी झाडं जे लावलीत, पूर्वी जेव्हा आमचा गोठा होता आपण ते शेण म्हटलं गांडूळ खत केलेलं, बरंचसं स्टॉक होता माझ्याकडं. आम्ही आमच्याच एरियामध्ये सगळ्या झाडांना लावून ते आम्ही ग्रो केलं. म्हणजे सॉईल आम्ही चांगली फर्टाईल केली की ऑर्गॅनिक फर्टाईल झाल्यामुळं की बरंचसं पिकं तिथं आपण घेतलेलं ते ऑर्गॅनिक झालं. म्हणून आम्हाला वाटलं की आपण रिसॉर्ट सुरू करावं की लोकांना ऑर्गॅनिक जेवण किंवा फ्रूट काय असेल ते देऊन हेल्दी ठेवायचं, म्हणून तो नोहाचा फुल फॉर्म तो आहे. मग नोहासमध्ये आम्ही ऑर्गॅनिक जेवण किंवा ते फ्रूट सगळं तिथं ग्रो केलेले देतो. मग लेडीजला आम्ही मग कामं दिलेली आहेत, कारण महिलांना आपल्याला प्रोत्साहन करायचं आहे. तिथले लोकल लेडीज जनरली बाहेर कुठं जात नाहीत, शेतीशिवाय कुठं जात नाहीत, मग ते आमच्याकडे येतात. दोन तीन गावाचे लेडीज येतात तिकडं की आम्हाला हेल्प करायला, झाडांचं पण क्लिनलीनेस करायला, परिसर क्लीन करायला, म्हणजे बऱ्याच ठिकाणी मला हेल्प करतात. किंवा आपल्याकडे गेस्ट जे येतात, आम्ही तिथं स्वतः राहतो म्हणून लेडीज ग्रुप जे येतात ते खूप सेफ वाटते त्यांना.
आता आपण मगाशी सांगितलं की तुम्ही फळं वगैरे स्वतः पिकवता तिथे, ऑर्गॅनिक सगळं तिथे फार्मिंग तुम्ही करत आहात, खत वगैरे गांडूळ खत तुम्ही आधी जे डेअरी केली त्याचं होतं शेणखत वगैरे, पण पाणी हा एक महत्त्वाचा विषय असतो, वॉटर मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे, तर याची तुम्ही व्यवस्था कशी केली आहे?
आपल्या शेतीला म्हणजे आमची जमीन अशी आहे की कुंभी नदीच्या दोन्ही साईडला आहे, तिथं मोटरी लावून आम्ही बॉ पाणी पंप करतो ए तीनशे फूट हाईटवर. तिथं आपल्या एक एकरमध्ये शेततळं आहे, त्याच्यात आपण एक कोटी दहा लाख लिटर पाणी साठवतो आणि ते सायफननी खाली सगळ्या झाडांना जाते, म्हणजे परत मोटर लावत नाही आम्ही, सायफननी खाली येऊन सगळ्या झाडांना शेतांना पाणी आपण सप्लाय करतो आणि त्याच्यातनं आपल्याला ते organic food, fruits, food products like vegetable सगळेच आम्ही तिथं ग्रो करतो.
तांदूळसुद्धा तिथंच पिकवतो बऱ्यापैकी पावसाळी सीझनला, ते सुद्धा आम्ही ते गेस्टना तेच देतो तिकडं.
आणि आपण तिथे कुंभी नदीवरती एक ब्रिज बांधलाय की जो शेतकऱ्यांना खूप त्या ब्रिजची मदत होते, तर त्याबद्दल काय सांगाल?
आता तसं बघितलं तर ब्रिज सरकारी आहे, पण आम्हाला फिरून जावं लागत होतं आणि जमीन आमची नदीच्या दोन्ही बाजूला आहे, पण आम्हाला ॲक्सेसला प्रॉब्लेम किंवा आमच्या गेस्टना पण फिरून यावं लागते, म्हणून आम्ही काय केलं, एक ब्रिज बांधला स्वतःचा. एक पन्नास लाख खर्च झाला त्याला आणि नदीच्या ह्याच्यावर घातलं. फक्त हेवी ट्रान्सपोर्ट घालता येत नाही, पण आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्याचा खूप उपयोग होतो. ते आरामात इकडं तिकडं जाऊ शकतात, म्हणजे त्यांना फिरून जावं लागत नाही. मग ते मोटरसायकल किंवा ट्रॅक्टर फक्त त्याच्यावरून आम्ही जाऊ देत नाही, पण बाकी फोर व्हीलर छोट्या गाड्या जाऊ शकतात त्याच्यावरून.
अच्छा, आणि सरकारी परवानगी घेऊनच आपण तो ब्रिज तिथे बांधला होता.
हो, सरकारी म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंटकडनं त्याचा परमिशन घेऊनच आपण केलेलं आहे.
अच्छा, आता रिसॉर्ट आपण आहेच आहे आपलं नोहाज पॅराडाईज म्हणून, पण गगनबावडा रोडवरती आपण एक रेस्टॉरंट चालवत आहात आणि त्याचबरोबर Kolhapur मध्ये रंकाळा परिसरामध्ये सुद्धा एक रेस्टॉरंट आपलं आहे, तर याबद्दल काय सांगाल? याचं वेगळेपण काय आहे?
आता गगनबावड्याला आहेत भरपूर हॉटेल्स, पण आपलं जरा प्रशस्त मोठं आपण बांधलेलं आहे, कार पार्किंग आहे. महत्त्वाचं लेडीजांना वॉशरूम प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे जे छोटे छोटे हॉटेल्स असतात ते तर काय आपलं कॉमनमध्ये असतं, पण आपण इथं वेल डेव्हलप्ड क्लीन टॉयलेट्स ठेवलेले आहेत की फॅमिलीजसुद्धा येऊन रिलॅक्स करू शकतात. लाँग जर्नी जी होती, कारण पुणा मुंबई ते कोकणात जाणारी लोकं ॲट अ स्ट्रेच येतात, मग त्यांना ब्रेक पाहिजे.
बरं.
मग ते तिथं कार पार्किंग व्यवस्था असते, लेडीजांना पण आपलं फ्रेश व्हायला वॉशरूम्स आहेत, त्यांना लागलं तर आपण रिसॉर्टला पण रूम देतो. एक तास दोन तास आपले विश्रांती घेऊन मग ते कोकणात खाली जातात. गणपतीच्या सीझनला त्यांना जास्त त्याचा उपयोग पडतो त्या लोकांना.
अच्छा, आता आपण इतके वर्ष झालं हॉस्पिटॅलिटी सेक्टरमध्ये काम करत आहात, तर महिला म्हणून हॉस्पिटॅलिटी सेक्टरमध्ये काम करत असताना आपल्याला कुटुंबाचा पाठिंबा कशा पद्धतीने मिळतो, मार्गदर्शन कसं आहे?
मेन मला इन्स्पिरेशन मिस्टरांकडनंच मिळालं, कारण ते सारखं फिरतीवर असतात, इरिगेशनचे बरेच हॉटेल्सला जेवायला जातात. आणि ॲक्च्युली मला पण ते कुकिंगची आवड तशीच निर्माण झाली की ते घरी आले की म्हणणार मी अमुक हॉटेलला असं खाऊन आलो, हे असं टेस्ट होतं, मग त्याप्रमाणे मी बनवायची. मग ते बनवत असताना नाही जरा अजून काहीतरी ह्याच्यात राहिलेलं आहे, ते असं पाहिजे तसं पाहिजे, आणि त्या ह्याच्याने मी डेव्हलप करत गेले. म्हणून त्यांचा तसा एक मार्गदर्शन झाला, फायनान्शियल तर सपोर्ट त्यांचा होताच, आणि मुलंही कॉपरेटिव्ह होती. मला तीन मुलं आहेत, मोठा एक आणि मग ट्विन बॉईज.
आता ट्विन बॉईज ते हॉटेल बघ सांभाळतात, अ, अंदूरचं पण आणि अ, इथं रंकाळ्याला आहे ते रिसॉर्ट फुली मी सांभाळते. तर त्यांचं मार्गदर्शन असं आहे आणि हेल्प पण त्यांचं तसं आहे मला.
बरोबर, कुटुंबाची साथ आपल्याला मोलाची आहे.
हं, हां.
आता सध्या एक आम्ही एक कॉमन प्रश्न सर्वांना विचारतोय, कारण घटना ताज्या ताज्या घडत आहेत, त्या म्हणजे महिला अत्याचाराच्या. सातत्याने आपण ऐकतो आहोत, पेपर आउट होत आहे, मीडियावरती येत आहे. तर आपण हॉस्पिटॅलिटी सेक्टरमध्ये काम करत असताना तर आपलं रिसॉर्ट आहे, तर हॉस्पिटॅलिटी सेक्टरमध्ये काम करताना आपण महिला अत्याचाराच्या घटनांकडे कशा पद्धतीने बघता आणि ते रोखण्यासाठी काय समाजाने काय प्रयत्न करायला हवेत असं तुम्हाला वाटतं?
हं. समाजाने म्हणताना आता लेडीज जेव्हा येतात तेव्हा स्वतः जे ओनर्स आहेत त्यांनी तिथं थांबून लक्ष दिलं पाहिजे आणि श- शक्यतो अ, त्यांना मिक्स व्हायला द्यायचं नाही, लेडीज ग्रुप किंवा जेंट्स ग्रुप. जो अनुभव मला आला रिसॉर्टवरती, हां, ते जेव्हा ते एकत्र ॲज अ फॅमिली येतात तेव्हा तो भाग वेगळा असतो, पण जेव्हा एक दोन डिफरंट ग्रुप्स येतात तेव्हा आम्ही लेडीजचं सपरेट ठेवतो, जेंट्सचं सपरेट ठेवतो आणि वैयक्तिक तिथं लक्ष देतो. फॉर एक्झाम्पल, इवन लेडीज आमच्याकडे कामाला जे आहेत, उशीर झाला तर स्वतः आम्ही त्यांना घरी जाऊन पोचवतो, असं सोडत नाही तुमचं तुम्ही जावा किंवा, because security त्यांना दिली पाहिजे आपण.
हम्म, हम्म.
अत्याचार तर सगळ्याच शिक ह्याच्यात आहे, ते सिटी असो किंवा रुरल लाईफ लाईफ असो, कुठेही असो, ते आपल्याला मदत करावीच लागते त्यांना.
ग्रामीण. बरोबर
मग आमच्याकडं इवन कलकत्ताची मुलगी होती इथं राहायला हॉटेलमध्ये, ती अकाउंट्स डिपार्टमेंटला होती. तिला आम्ही सेपरेट रूम देऊन तिची स्वतः जातीनं आपल्या मुलीसगळं काळजी घेत होतो आम्ही, की तिला पोचवायचं आणायचं, म्हणजे तुझं तू जा असं कधी केलं नाही.
बरोबर आहे. आपण ओनर म्हणून बघत असताना फक्त फायद्या तोट्याची गणितं न मागता फॅमिली म्हणून जर आपल्या एम्प्लॉईजकडे बघितलं तर बऱ्याच घटना आपल्याला रोखता येऊ शकतात आणि काही बाबतीत आपल्याला स्ट्रिक्ट सुद्धा तितकंच राहायला पाहिजे.
नाही नाही नाही, बरेचसे होय होय राहायला पाहिजे.
बरोबर. आता आपण सध्या बघतो, सध्याच्या काळामध्ये हॉस्पिटॅलिटी सेक्टरमध्ये बऱ्याच तरुणी येऊ इच्छितात, त्याच्या दृष्टीने हल्ली कोर्सेस पण अनेक झा तयार झालेले आहेत. तर नवीन या सेक्टरमध्ये येणाऱ्या महिलांसाठी, तरुणींसाठी आपण काय मार्गदर्शन कराल?
ते मुलींनी पहिला आपलं आत्मविश्वास ठेवला पाहिजे की I can do it, be faithfulness पाहिजे आणि सिन्सॅरिटी पाहिजे. मेहनत तर क केलीच पाहिजे, पण हे केलं सगळं तर ॲटोमॅटिक आपण उभं राहू शकतो स्वतः आणि डेव्हलप करू शकतो. आणि सेल्फ इमेज किंवा सेल्फ सॅटिस्फॅक्शन पण असलं पाहिजे. दुसऱ्यांनी पूर्ण अवलंबून न राहता आपण पण करू शकतो, आपली स्वतःची जिद्द असली पाहिजे त्याच्यामध्ये.
बरोबर. आता मी मघाशी आल्यापासून इथे दोन प्रोडक्ट्स बघते आहे, तर ते प्रोडक्ट्स काय आहेत आणि त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना थोडी माहिती दिली तर बरं होईल.
हं. आपण ते गांडूळ खतावर झाडं लावलीत फळांची म्हटले होते, ती काहीतरी तीनशे प्रकारची झाडं आहेत, तीन हजार लावलेले आहेत आपण. त्यामध्ये आहेत आपले आवळा पण आहे आणि पेरू आहे. आवळ्यापासून आम्ही ते हे केलेलं आहे,
दाखवा.
च्यवनप्राश बनवलं आहे. हे आपण टेस्ट करून बघू शकता. हे आम्ही केलेलं आहे घरी, म्हणजे मी स्वतः बनवलेलं आहे. आणि हे पेरू वडी आहे, तर पेरूचा गर आणि साखर.
अच्छा, खरंच खूप सुंदर टेस्ट आहे आणि एकदम मुरल्यासारखं वाटतंय. तर तुम्ही स्वतः हे प्रोडक्शन तुमच्याकडेच होतं का?
होय होय. मग हे मला पुढं डेव्हलप करायचं आहे की जेणेकरून मला लेडीजांना पण कामं देऊ शकते, त्यांना हे करू म्हणजे एम्प्लॉयमेंट टू लेडीज पण आम्हाला द्यायचं आहे.
हां, बरोबर. आणि हे पेरूवडी आपल्या स्वतःच्या शेतामधले आहे.
स्वतःच्या शेतामधलेच पेरूचेही बनवलेले आहेत.
अरे वा, खरंच खूप सुंदर टेस्ट आहे. बहुतेक लाल पेरूपासून आपण ते बनवले.
नाही, ह्याला जरा मेहनत पण भरपूर आहे, त्याला आटवावं लागतं, म्हणून ज्यादा मला महिला लागतील त्याला मध्ये जसं ते डेव्हलप होईल ते करणार.
अच्छा, मग आता आपण हे प्रायोगिक तत्वावरती पहिल्यांदा बनवून बघितलं, आता आपण कमर्शियल प्रोडक्शन.
नाही, तसं मी रिसॉर्टला येणाऱ्या गेस्टनी माझ्याकडनं विकत नेलेले आहे दोन्ही प्रोडक्ट.
अच्छा,
बरेच गेस्टना माझ्या माहिती आहे, मग ते मागतायत, पण तेवढं अजून मला तेवढा टाईम नाही आहे किंवा मॅनपॉवर मला कमी पडते. ते आता मी लेडीजांना घेऊन हे वाढवायचं हे करायचं आहे, कारण मुलांना स्पेशली पेरूमध्ये कॅल्शियम भरपूर आहे, विटॅमिन सी आहे, जे मुलं खायला बघत नाहीत ते ही स्वीट डिश म्हणून दिलं की ॲटोमॅटिक चॉकलेट्स खाण्यापेक्षा हे बरं आहे ना.
ऑर्गॅनिक आणि हेल्दी प्रोडक्ट तुम्ही बनवता आहात. बरोबर. <laughs> अगदीच, नक्कीच.
आणि
आपणही भविष्यात लवकरच मार्केटमध्ये यांचे च्यवनप्राश आणि पेरूवडी हे प्रोडक्ट्स लवकरच बघू. आपल्याला त्यासाठी Channel B तर्फे खूप खूप शुभेच्छा मॅडम.
thank
आता आपण इतके वर्ष रिसॉर्ट चालवत आहात, रेस्टॉरंट आहेत, हे सगळं आहे, पण अनुभव आपल्याला अनेक येत असतात, कारण आपला डायरेक्ट कस्टमरशी कॉन्टॅक्ट येत असतो. तर असा लक्षात राहणारा अनुभव तुम्ही आम्हाला काय शेअर कराल?
लक्षात राहणार म्हणजे जास्तीत जास्त महिला ज्या येऊन एन्जॉय करून गेल्यात ते मला खूप आवर्जून आठवलं आणि बरं वाटलं की त्या काय म्हटल्या की आम्ही माहेरी जातो, पण माहेरीसुद्धा आम्हाला कसं स्वतःचं ताट उचलून न्यावं लागतात, पण तुमच्याकडे आल्यावर माहेरसारखं जेवण मिळालं, पण ते कसं आयतं बिंदास ताटसुद्धा काढायचं नाही काय नाही, आणि नाचायला खेळायला मिळालं आम्हाला आनंदाने, आणि भीती नाही की बाबा कोण इथं आहे आजूबाजूला, म्हणजे कधी कधी वाटतं ना चार चौघात कसं नाचावं, ते स्पॉन्टेनियसली त्यांनी एन्जॉय केलं तिथं.
हम्म.
हा माझा चांगला अनुभव आला. आणि त्याचप्रमाणे मुलंसुद्धा जी येऊन खेळली तिथं, छोटी मुलं किंवा डे पॅकेजला पण येतात ते, त्यांनाही खूप आवडला. मग आम्ही एक सीझनला रंगपंचमीला तिथं ऑर्गनाईज केला होता रंगपंचमी, तेव्हासुद्धा सगळे लोक डे पॅकेजला येऊन खूप एन्जॉय करून गेले. ह्या वर्षी करता आलं नाही, ते रस्ता बंद असल्यामुळे, पुढच्या वर्षी बघू.
मॅडम, आपण बेळगावसारख्या ठिकाणून आलात, आपली पार्श्वभूमी आपण सांगितलीत, खूप सुखात आपण म्हणूया आपलं सगळं बालपण गेलं, लग्नापर्यंतचं जीवन गेलं. पण आपण जेव्हा लग्न होऊन आलात आणि आता ग्रामीण भागात जेव्हा आपण राहता आहात, तर तेव्हा शहरातून ग्रामीण भागाशी ॲडजस्ट करताना, कारण आवड असणं ग्रामीण जीवनाची, ग्रामीण भागाची ही एक बाजू, पण जेव्हा आपण प्रत्यक्ष तिथं राहतो तर तेव्हा काय अडचणी तुम्हाला आल्या किंवा तो अनुभव तुमचा कसा होता?
मी लहानपणापासून ॲक्च्युली शूज किंवा बूट झोपेपर्यंत काढायची नाही. सकाळी उठलं की घालायचं ते रात्री झोपतानाच. पण लग्नानंतर जेव्हा स्वयंपाक करायला मी गावी गेले सासूमाईकडं, तिथं ते जरा गावचं वातावरण बघितलं की बाहेर चप्पल काढायचं, हे करायचं, तिथनं मला जरा आवड निर्माण झाली की ती मग मला शेती करावीशी वाटली. म्हणून मी दोन तीन वेळा मिस्टरांना सांगितल्यावर त्यांनी म्हटले की आपण करूया डेव्हलप. मग जसं जसं त्यांना जमेल तसं शेती घेत गेले. ही पूर्व म्हणजे आमचे वडील उपार्जित जमीन नाही आहे, आम्ही घेतलेली जमीन आहे दोघांनी क कष्टाने हे करून. आणि मग त्याला जोडजोड करत ते वाढवले आम्ही. आणि त्याच्यात आम्ही ते डेअरी तयार केल्यानंतर त्यातलं गांडूळ खत घालून ती जमीन फर्टाईल केली की गांडूळ खतापासून ऑर्गॅनिक करण्यासाठी मग झाडं लावलीत. मग त्यावेळेला मी ते बिनचपलाची सगळीकडंच, कारण चप्पल घातली की पाय घसरतो, पण बिनचपलाची ते मला इतकी आवड आली की ते ऑक्युप्रेशर किंवा ऑक्युपंक्चर पण व्हायचं ते, आणि मला ती आवड अशी निर्माण झाली त्याच्यात.
बरोबर. बरोबर. तुम्ही खूप स्वतःला एकदम युटर्न घेऊन मोल्ड चांगल्या पद्धतीने केलं, कौतुकास्पद गोष्ट आहे.
हां, यू टर्न केलेलं आहे.
आपण आता नवरात्री निमित्त ही मुलाखत घेतो आहोत, तर आप-, मुलाखतीच्या निमित्ताने आपण सर्व महिला प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
नवदुर्गा म्हणजे आता दुर्गा माता कशी खंबीर होती किंवा सगळ्या वाईटाशी लढायची, तसं आपल्या सगळ्या महिलांना पण ती ताकद यावी की आजकाल जे होतं आहे त्याच्याशी लढलं पाहिजे आपण, स्वतः काहीतरी पायावर उभं राहून केलं पाहिजे हिमतीनं.
दुर्गा तर आपल्या प्रत्येकीमध्ये आहेच, पण ती दुर्गेची जाणीव आपण स्वतः करून घेणं आणि आपला दुर्गेचा अवतार चांगल्या पद्धतीने म्हणतेय मी दुर्गा अवतार, तो लोकांना दाखवणं आणि हिमतीने पुढे येणं हे खूप महत्त्वाचं आहे. मॅडम, आपण वेळात वेळ काढून इथे स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या सर्व प्रेक्षकांना खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, त्याबद्दल चॅनल बी तर्फे मी आपले खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
Thank you, thank you.